भाद्रपद अमावस्या म्हणजेच सर्वपित्री अमावस्या ही जवळच आलेली आहे. अमावस्येच्या दिवशीच सूर्यग्रहण देखील आलेले आहे. अमावस्या तिथी ही कधीपासून सुरू होते, कधी संपते, त्याचप्रमाणे ह्या सर्वपित्री अमावस्येला आपण काय करायचे आहे, आपल्या पितरांचा कृपाआशीर्वाद घेण्यासाठी आपण ह्या दिवशी काय करायचे आहे, कोणते नियम पाळायचे आहेत, त्याचप्रमाणे सूर्यग्रहण आहे तर आपण वेद पाळायचे आहेत का, ग्रहण कधीपासून कधीपर्यंत आहे, गर्भवतींनी कोणती काळजी घ्यायची आहे, हे ग्रहण पाळायचे आहे की नाही, या दिवशी काय करायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. पंचांगानुसार भाद्रपद अमावस्या म्हणजेच सर्वपित्री अमावस्या ही यंदा दिनांक 21 सप्टेंबर 2025 वार रविवारी ह्या दिवशी येत आहे. अमावस्या ही 20 सप्टेंबर 2025 वार शनिवारी रात्री 12:17 सुरू होत आहे आणि ती 21 सप्टेंबर 2025 वार रविवार पहाटे 1:23 राहणार आहे. उदय तिथीनुसार सर्वपित्री अमावस्या ही 21 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवशीच येत आहे आणि या दिवशीच सर्व अमावस्येचे विधी केले जाणार आहेत. सर्वपित्री अमावस्याबरोबर ह्या दिवशी वर्षातील दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण देखील आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मात सर्व सण वारां इतकेच आपल्या पितरांच्या शांतीसाठी केले जाणारे श्राद्ध पक्ष हा विधी देखील तितकाच महत्त्वाचा आहे. पितृपक्ष सर्वपित्री अमावस्या ह्या काळामध्ये आपण सर्वच जण हे सर्व विधी करत असतो. पितृपक्षातील 15 दिवसात ह्या वेळेमध्ये आपल्याला वेळेअभावी किंवा इतर कोणत्याही अडचणींमुळे आपल्या पितरांचे श्राद्ध पक्ष करणे शक्य झाले नसल्यास सर्वपित्री अमावस्या हा दिवस असा आहे की या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्धविधी, पिंडदान, तर्पण तसेच नैवेद्य करू शकतो. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो. आपल्या पूर्वजांचा कृपाशीर्वाद आपल्याला राहावा, त्याचप्रमाणे आपले कुटुंब वंश पुढे चालावा, आपल्या पूर्वजांचा कृपाशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी प्रत्येकाने श्राद्ध, तर्पण, श्राद्धविधी जरूर करायला पाहिजे असे सांगितले जाते. सूर्यग्रहण देखील याच दिवशी आहे. सूर्यग्रहणात सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र असतो. पृथ्वीच्या ज्या भागावर सावली पडते तेथे खंडग्रास सूर्यग्रहण दिसत असते. यंदाचे हे सूर्यग्रहण हे आंशिक स्वरूपाचे आहे. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे सूर्यग्रहण पाळायचे आहे की नाही, तर ह्या प्रश्नाचे उत्तर नाही असेच आहे.
कारण हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नसल्याने या ग्रहणाचे कोणतेही नियम वेधकाळ आपण पाळायचा नाही आहे. ग्रहण हे भारतात दिसतच नसल्याने, ते पाळायचे नसल्याने ह्या दिवशी आपण अमावस्येच्या दिवशीचे जे विधी आहेत, श्राद्धाचे सर्व विधी आहेत किंवा जे उपाय आहे, तर्पण आहे, हे सर्व विधी आपण ह्या दिवशी करू शकणार आहोत. ह्या दिवशी सर्व राहिलेले आपल्या पितरांचे श्राद्ध, तर्पण, त्याचप्रमाणे दान धर्म केला तर चालणार आहे, त्याला कोणताही नियम नाही. सूर्यग्रहण हे कधी आहे ते पाहूया. यंदाचे हे सूर्यग्रहण हे आंशिक स्वरूपाचे आहे आणि हे ग्रहण 21 सप्टेंबर 2025 रात्री 10 वाजून 49 मिनिटांपासून ते पहाटे 3 वाजून 23 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच हे एकूण 4 तासाचे ग्रहण आहे. ग्रहणाची वेळ ही रात्रीची आहे आणि भारतात त्यावेळी सूर्य दिसत नसल्याने जर जिथे सूर्य दिसणार नाही आहे तर तिथे सूर्यग्रहण पाळण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे भारतामध्ये हे सूर्यग्रहण दिसणार नसल्याने याचे कोणतेही नियम किंवा वेधकाळ आपण भारतामध्ये पाळायचे नाही आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार धार्मिकदृष्ट्या जी ग्रहण भारतात दिसत असतात त्या ग्रहणाचेच नियम आणि वेद आपण पाळत असतो. त्यामुळे हे सूर्यग्रहण हे आपण पाळायचे नाही. आता गर्भवतींनी हे नियम पाळायचे आहेत का नाही आहेत किंवा गर्भवतींनी कोणते नियम पाळायचे आहेत, तर पहा, जरी भारतामध्ये हे सूर्यग्रहण दिसत नसले तरी देखील चंद्र, सूर्य, पृथ्वी ही तर एकच आहे. जरी भारतामध्ये दिसत नसेल, जरी परदेशात दिसणार असतील तरी पृथ्वी तर एकच आहे आणि आपण त्या पृथ्वीवर राहत आहोत. इतर ग्रहणाप्रमाणे म्हणजे जे भारतामध्ये दिसतात त्यावेळी जे जे नियम आपण पाळतो ते नियम जरी इतके कडक नियम जरी आपण पाळले नाही तरी गर्भवतींनी मात्र ह्या काळामध्ये काळजी घ्यायची आहे. काळजी म्हणजे असे कोणतेही कडक नियम पाळायचे नाही आहेत, कारण ते रात्रीच ग्रहण असल्याने गर्भवती स्त्रियांना इतका वेळ जागे राहणे किंवा इतका वेळ बसणे जमणार नाही. फक्त ह्यामध्ये हीच काळजी घ्यायची आहे गर्भवती स्त्रियांनी पण आणि सर्वसामान्य व्यक्तींनी पण, की शक्यतो या काळामध्ये आपण कुठेही बाहेर जायचे नाही आहे. आपण आपल्या गुरूंची सेवा ह्या काळामध्ये करायची आहे. जागे राहिले नाही तरी देखील चालणार आहे, पण जोपर्यंत तुम्ही जागे आहात तोपर्यंत शक्यतो घराच्या बाहेर कुठे जायचे नाही. सर्वपित्री अमावस्येचा काळ देखील चालू असल्याने बाहेर जाणे टाळावे. या काळामध्ये आपण आपल्या आराध्य गुरूंची सेवा करावी, नसेल तर फक्त नामस्मरण करावे. सर्वसामान्य व्यक्तींनी देखील शक्यतो आपल्या घरामध्येच राहावे. तसेही संध्याकाळचीच वेळ आहे, पण तरी देखील विनाकारण कुठेही जाऊ नका किंवा कुठल्या कार्यक्रमांचे आयोजन करू नका. आपल्या घरामध्येच राहून तो काळ आपण घालवायचा आहे. हे झाले सूर्यग्रहणाविषयी. सर्वपित्री अमावस्या असल्याने या दिवशी काय करायचे आहे? पितृपक्षातील दिवसांमध्ये म्हणजेच त्या त्या तिथीला आपल्या घरातील आपल्या पितरांचे श्राद्ध जमले नसेल तर सर्वपित्री अमावस्या हा एकच शेवटचा दिवस असतो की ज्या दिवशी तुम्ही आपल्या पितरांचे श्राद्ध घालू शकतो, त्यांच्या नावे श्राद्धविधी करू शकतो, त्याचप्रमाणे आपल्या पितरांच्या नावाने तर्पण करू शकतो. या दिवशी लवकर उठावे, घरातील स्वच्छता करून घ्यावी, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळद आणि गोमूत्राचे लिंपण करावे आणि प्रथम आपल्या घरातील देवांची पूजा करावी. त्यानंतर जर पितरांसाठीचे श्राद्ध करणार असाल तर त्याची पूर्वतयारी ही आधीच करून घ्यायची आहे. आजकाल सगळ्याच घरांमध्ये श्राद्धविधी होतोच असे नाही, पण धर्मशास्त्रानुसार प्रत्येकाने आपल्या घरामध्ये इतर सणांप्रमाणेच हा विधी सुद्धा करणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबावर देवी देवतांप्रमाणेच आपल्या पितरांचा, पूर्वजांचा शुभ आशीर्वाद, शुभ हात राहतो आणि त्याचे कोणतेही दोष आपल्याला लागत नाहीत. जे ब्राह्मणांकरवी सर्व श्राद्धविधी करणार आहेत त्यांना निश्चितच सर्व विधी ब्राह्मण सांगतील त्याप्रमाणेच करायचा आहे. जो असा विधी करू शकत नाहीत किंवा आता आयत्या वेळी ब्राह्मण मिळत नसेल तर त्यांनी किमान घरच्या घरी आपल्या पितरांच्या नावे तर्पण करावे, नैवेद्य करावा, कावळ्याला नैवेद्य ठेवावा. त्याचप्रमाणे पितरांच्या नावे अन्नदान, धान्यदान, दक्षिणादान जरूर जरूर करावे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गंगाजल टाकून स्नान करायचे आहे आणि आपल्या घरातील देवांची पूजा झाल्यानंतर हातामध्ये थोडेसे तांदूळ घेऊन पितरांचे स्मरण करायचे आहे. श्राद्धाचा संकल्प करायचा आहे. एखाद्या चौरंगावरती किंवा पाटावरती आपल्या पितरांचे फोटो हे दक्षिणेस तोंड करून ठेवायचे आहेत. त्यांच्याजवळ दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे, पांढऱ्या फुलांचा हार घालायचा आहे. तर्पणासाठी काळे तीळ आणि पांढरे तीळ हातात घेऊन तर्जनी आणि अंगठ्याच्या मध्ये दर्भ घेऊन अंगठा जमिनीकडे झुकवून ते पाणी पितरांचे नाव घेऊन ओम पितृभ्य नमः हा मंत्र म्हणत अंगठ्यावरून ताम्हणात सोडायचे आहे. प्रत्येक पितरांच्या नावे म्हणजे जे तुमच्या घरामधील पितर असतील, जे गेलेल्या व्यक्ती असतील त्यांच्या नावे असा तर्पण विधी करायचा आहे. हे जल नंतर एखाद्या झाडाला अर्पण करायचे आहे. तसेच या दिवशी वडे म्हणजेच उडदाचे वडे हे करायचे आहेत. काही ठिकाणी भाजक्या डाळीचे वडे केले जातात. कढी, भात, वरण, त्याचप्रमाणे कारल्याची भाजी, भोपळ्याची भाजी, आमसुलाची चटणी, एखादा गोड पदार्थ जसे की खीर, तांदळाची खीर, रव्याचे लाडू, भाजी, पोळी इत्यादी जेवण पितरांसाठी बनवून ते पितरांच्या नावे संकल्पून कावळ्यास द्यायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जी आपण पितरांचे फोटो मांडलेले असतात तिथे देखील तो नैवेद्य दाखवायचा आहे.
एक ताट गाईसाठी पण बनवून गाईला अर्पण करायचे आहे. या दिवशी एखाद्या ब्राह्मणास घरी बोलावून भोजन द्यावे अथवा जर तुम्हाला जमलेच नाही तर पितरांच्या नावे आपल्या घराशेजारील मंदिरामध्ये जे कोणी ब्राह्मण असतील, पुजारी असतील त्यांना शिदा द्यायचा आहे. शिदा म्हणजेच तांदूळ, गहू, गूळ, हरभऱ्याची डाळ, तूप, तेल, साखर, फळे इत्यादी शिदा आपण यथाशक्ती आपण ब्राह्मणांना द्यायचा आहे. त्याचप्रमाणे मंदिराबाहेर बसणाऱ्या गोरगरिबांना देखील भोजन द्यायचे आहे. या दिवशी सेवा काय करायची आहे तर ह्या दिवशी तुम्ही पितृस्तोत्र म्हणू शकता. त्याचप्रमाणे पितरांच्या नावाने ओम पितृभ्य नमः हा मंत्र देखील म्हणू शकता. त्याचप्रमाणे अमावस्या असल्यामुळे या दिवशी हनुमान चालिसा, हनुमान वडवानल स्तोत्र, त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्र, भीमरूपी, रामरक्षा इत्यादी स्तोत्रांचे पठण जरूर जरूर करायचे आहे. आणि संध्याकाळच्या वेळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळी दक्षिण दिशेस घराच्या बाहेर एक तेलाचा दिवा आपण लावायचा आहे. हा तर्पणविधी, श्राद्धविधी कधी करायचा आहे म्हणजे दिवसभरात कधी करायचा आहे तर त्याची वेळ ही ब्रह्ममुहूर्तावर सांगितली गेलेली आहे. पण इतक्या लवकर कोणाला शक्य होत नाही. घरामधील इतर कामे देखील असतात, देवांची पूजा झाली पाहिजे आणि त्यानंतरच आपण तर्पणविधी किंवा श्राद्धविधी करत असतो. त्यामुळे किमान दुपारी 12-12:30 वाजेपर्यंत हा तर्पणविधी किंवा श्राद्धविधी करावा असे सांगितले गेलेले आहे. आता अगदीच की ज्यांना नोकरीवर खूप लवकर जायचे आहे किंवा ज्या स्त्रिया काम करतात त्यांना देखील सकाळी शक्य होत नाही, अशांनी किमान 5 ते 6 वाजेपर्यंत हा विधी करायचा आहे. आता हा विधी कोणी करायचा आहे? खरे तर घरातील कर्त्या पुरुषाने किंवा पुरुष व्यक्तीने हा विधी करायचा असतो. पण समजा त्या व्यक्तीला काही वैद्यकीय अडचण असेल किंवा श्राद्धाच्या वेळी ते तिथे उपस्थित नसतील तर घरातील कोणत्याही पुरुष व्यक्तीकडून हा तर्पणविधी किंवा श्राद्धविधी केला तर चालणार आहे. त्याचप्रमाणे ज्या घरामध्ये पुरुष मंडळी नाही आहेत किंवा आई वडिलांना एकुलती एकच मुलगी आहे तर स्त्रियांना देखील तर्पण करण्याचा अधिकार असतो. याचा संदर्भ गरुड पुराणामध्ये देखील दिलेला आहे. अशा पद्धतीने सर्वपित्री अमावस्या आणि सूर्यग्रहण या दोन्हीही विषयीची माहिती ह्या व्हिडिओमध्ये देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तरी देखील तुम्हास काही शंका असतील किंवा प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.